हॅलो एव्हरीवन, मी प्राची तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तुमचे गोड आशीर्वाद असेच माझ्यासोबत नेहमी असू द्या. तर आज मकर संक्रांती आहे. सकाळी उठून छान अंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मग जे काही पूजेचं साहित्य आहे, आपण सुगड पूजन करतो आज, तर ते घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि सुगडं घेतली, त्यामध्ये जो वंसा भरायचा असतो तो सगळा घेऊन झाला. आणि मग आता पूजेचं थोडंसं सामान घेत होती, फुलं वगैरे. तर दुसऱ्या दिवशी आर्यन्सचं बोरन्हाण पण मला करायचं होतं. म्हणजे मी मागचे दोन्ही वर्ष 15 जानेवारीलाच म्हणजे करीच्या दिवशीच त्याचं बोरन्हाण केलं आहे. तर ह्यावर्षी पण मी विचार करत होते की उद्याच करावं. तर त्यासाठी मी त्या दादांना थोडंसं बोरन्हाणाचं पण सामान तुमच्याकडे काय काय आहे तर ते सगळं विचारत होती. आणि त्यांच्याकडे पण थोडंफार जे काय आहे तर ते बघितलं, पण मला ते तितकं नाही आवडलं. आणि मग तिथून पूजेचं सामान घेतलं आणि मग घरी गेलो. घरी आल्याच्यानंतर जे काही पूजेचं सामान घेतलं होतं तर ते मी व्यवस्थित सगळं काढून ठेवलं आणि सॉर्ट आउट करून ठेवलं, जेणेकरून पूजा मांडताना आपल्याला जरा पूजा मांडायला इझी पडेल त्यासाठी. आणि जी सुगडं आणली होती ती पण मी धुवून सुकवायला ठेवली आणि त्यानंतर छान अशी रेडी झाली आणि पूजा मांडायला घेतली. तर कोणतीही पूजा असू द्या, आपण पहिली दीप प्रज्वलन करतो, म्हणजेच दिव्याची पहिली पूजा करतो आणि मगच पुढची पूजा मांडतो. तर इथे जे काही सुगडं आहे त्याला मी हळदी कुंकवाची अशी बोटं ओढली आहेत. तर असे 5 बोटं ओढून घेतले आणि सेम अशाच प्रकारे सगळ्या सुगडांना मी हळदी कुंकवाची बोटं ओढलीत. आणि कोणतीही पूजा असू द्या किंवा नेहमीची देवपूजा जरी असली तरी आर्यंशला मध्ये मध्ये करायचंच असतं, कारण त्यालाही खूप आवडतं देवपूजा वगैरे करायला. तर इथे मी पहिली सगळी सुगडं ठेवून घेतली आणि त्यानंतर मग मी यामध्ये जो वंसा आहे तो भरणार होती. तर सगळ्यात आधी मी सगळ्या सुगडांमध्ये पांढरे तीळ टाकले, त्यानंतर थोडेसे काळे तीळ टाकले आणि नंतर मग जो वंसा आहे तो टाकायला घेतला. तर अशा प्रकारे मी सगळा वंसा त्यामध्ये एक एक करून टाकला.
तर सुगडांसोबत जी पंती भेटते त्यामध्ये पण मी पांढरे तीळ टाकले आणि हळदी कुंकू वाहिलं. तर अशा प्रकारे मी सगळे सुगडं पाटावर मांडून घेतले आणि मग त्यामध्ये तिळगुळ ठेवले. नंतर सगळ्यांना फुलं वाहिले. त्यानंतर हळदी कुंकू वाहून सुगडांची पूजा करून घेतली. तसेच तिळगुळचा एक एक लाडू पण ठेवला. मी घरी तिळगुळाचे लाडू बनवणार होती, पण मला ते काही शक्य झालं नाही, म्हणून मग मी हे रेडीमेडच तिळगुळचे लाडू आणले होते आणि तेच इथे पूजेसाठी ठेवले. आणि बघा, नैवेद्य म्हणून मी तिळगुळाचे लाडू, काळे तीळ, पांढरे तीळ आणि जो आपला तिळगुळ भेटतो तर हे सगळं ठेवलं आणि थोडंसं फुलांचं डेकोरेशन केलं पाटाच्या भोवती. तर अशी माझी सिंपल पूजा होती. तसंच घरातलं जे मंदिर आहे त्याला पण थोडंसं फुलांनी डेकोरेट केलं आणि मंदिरातल्या पण देवांना फुलं वाहिले. तर अशा प्रकारे मी माझी संक्रांतीची पूजा केली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आता संक्रांतीच्या दिवशी आपण ज्या सुवासनी आहोत तर त्या एकमेकींना वंसतात. तर इथे मी पहिलं जे सुगड आहे ते देवाला ठेवलं आणि त्यानंतर दुसरं जे सुगड आहे तर ते मी तुळशीला ठेवलं. तर सगळ्यात आधी मी तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग जे काही एक सुगड आहे तर ते मी इथे तुळशीला ठेवत आहे. आणि इथे आमचा आर्यंश पण सगळ्यांना तिळगुळ देतोय. तर लास्ट व्लॉगमध्ये आमचं एक पार्सल रिसीव्ह झालं होतं. तर ते पार्सल काय असणार आहे तेच मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर हा जो व्हाईट वॉलपेपर दिसतोय तर हा होता त्यामध्ये जो आम्ही फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता आणि हा आम्ही हॉलसाठी ऑर्डर केला. पण तो बघितल्यावर आम्हाला असं वाटलं की हा आम्हाला व्यवस्थित त्यावर लावता येईल की नाही, म्हणून मग आम्ही एक वॉलपेपरवाला बोलवला आणि त्याच्याकडे जो कोणता वॉलपेपर अवेलेबल होता तो आम्ही हॉलमध्ये लावला आणि जो ऑर्डर केला होता तर तो आता वेस्ट जाणार म्हणून मग पॅसेजमध्ये त्यांच्याकडूनच लावून घेतला. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा, कारण जेव्हा आम्ही बघितला तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की तितका चांगला नाही वाटणार, पण लावल्यानंतर तो खूप छान वाटत होता. तुम्ही पण बघू शकता, एकदम व्यवस्थित असा बसला पण होता. आणि इथे संध्याकाळच्या वेळेस बिल्डिंगमधली मुलं तिळगुळ द्यायला आली आहे.
तू पण घे.
तुझी.
ठीक आहे.
अरे पाय नका पडू, पाय नको पडू, पाय नको पडू.
हे घे, हे घे, हे घे. हात का असा?
अरे नको नको, पाय नको. ठीक आहे, ठीक आहे.
आणि आर्यांश त्यांनी दिलेले सगळेच तिळगुळ इथे खातोय बघा.
अरे तू सगळेच खातोय का आर्यांश? अरे नाही, पाय नको, पाय नको, अरे नको नको नको, अरे नको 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 नको. ठीक आहे, थांबा थांबा, आमचं या. कोणत्या? हां, त्या हॉट व्हील्सच्या आहेत, ज्या मेटलच्या आहेत त्या. हे घ्या सगळ्यांनी.
आणि त्यानंतर मग मी इथे संध्याकाळच्या वेळेस पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेतला. ॲक्च्युली मी दुपारीच सुरुवात केली होती, कारण सॅटर्डेला आम्ही जी काही क्लिनिंग केली त्याने माझं बॅक पेन आणि कंबर खूपच दुखत होतं. त्यामुळे मग विचार करत होतो की पुरणपोळी करावी की नाही, पण चला म्हटलं वर्षाचा पहिलाच सण आहे तर मग पुरणपोळी करूया. आणि आम्हाला तिघांना पण पुरणपोळी आवडते, त्यामुळे मग पुरणपोळीच करायचं ठरवलं. आणि जे काही सुरुवातीचा स्वयंपाकाचा जो काही शूट आहे तो मी केलाच नाही, कारण ऑलरेडी पुरणपोळी बनवायला खूप वेळ उभं राहावं लागतं आणि शूट करायचं म्हटलं की मग अजून जास्त टाईम जातो आणि मला तितकंसं म्हणजे बॅकपेनमुळे उभं राहायला जमत नव्हतं. कधी कधी मला खूप छान पुरणपोळ्या जमतात आणि कधी कधी बिलकुलच जमत नाही, म्हणजे फुटतात पुरणपोळ्या. तर आज त्या मानाने जरा चांगल्या झाल्या होत्या पुरणपोळ्या आणि चवीला पण खूप छान झाल्या होत्या. पुरण शिजवताना त्यामध्ये वेलची पावडर आणि भरपूर अशी सुंठ पावडर घातली की पुरणपोळी खूप छान लागते. तर इथे मी आता पटकन पुरणपोळी बनवून घेते, कारण मला अजून कुरडई, पापड आणि भजी पण बनवायची आहेत. तर आता पुरणपोळी माझी बनवून झाली होती आणि मग आता इथे पापड, कुरडई तळायला घेतली होती मी. तर सगळ्यात आधी मी इथे कुरडया तळून घेते. लास्टला आता मी इथे भजी बनवायला घेते आहे आणि पिठामध्ये बघा मी गरम तेल टाकते, जेणेकरून भजी छान सॉफ्ट होतात आणि कुरकुरीत होतात. सोडा नाही वापरत, कारण सोडा जर वापरला तर मग ते खूप जास्त तेल पकडतात. तर सोड्याऐवजी तुम्ही असं गरम तेल त्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून भजी खूप छान होतील. आणि मला इथे खेकडा भजी आवडतात, म्हणून मग मी कांदा अगोदरच चिरून ठेवला होता. 1-1.5 तास आधीच कांदा पातळ उभा चिरलेला आणि त्याला मीठ लावून ठेवलेलं. मग जे मिठाचं पाणी सुटतं त्यामध्ये जो काही आपण मसाला घालतो, जिरे, लसूण, हिरवी मिरची, ओवा वगैरे, तर ते सगळं त्यामध्ये घातलं आणि मिठाच्याच पाण्यामध्ये सगळं मिक्स केलं आणि लागत लागत हलकंसं पाणी वरतून घातलं. तर तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी पिठाची. तर अशी कन्सिस्टन्सी असेल तर भजी खूप छान होतात. तर इथे आता माझी भजी बघा, तुम्ही बघू शकता की खूप छान भजी झाली आहे आणि टेस्ट पण खूप छान झाली होती.
भजी जेव्हा आपण तेलात सोडतो त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि भजी तेलात सोडून झाल्यानंतर फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरच सगळी भजी तळून घ्यायची, जेणेकरून भजी आतून कच्ची राहत नाही आणि छान क्रिस्पी होतात, सॉफ्ट होतात. तर मी आता इथे सगळी भजी तळून घेते आणि बाजूलाच माझा सार पण रेडी आहे, ज्याला आपण कटाची आमटी बोलतो. तर मला मम्मीच्या हातचा सार खूप जास्त आवडतो. मला माझ्या हातचा सार तितका नाही आवडत. काय माहिती, म्हणजे मी सगळं तसंच प्रोसेस फॉलो करते, तिच्यासारखीच रेसिपी बनवते, पण तरी पण तिच्या हातची चव माझ्या साराला येत नाही. पण आजचा सार त्या मानाने खूप छान झाला होता. आणि सार म्हटलं की एक्स्ट्राचं ऑइल येतच, तर त्यासोबत भात होता, छान सॉफ्ट अशा पुरणपोळी होत्या आणि आता फक्त भजीच बाकी होती. तर भजी झाली की मग देवाला नैवेद्य दाखवून मग आम्ही पण जेवण करायला बसू. तर इथे मी आता देवाला नैवेद्य दाखवते. तर आजचा मेनू बघा, असा मस्त टेम्पटिंग दिसत होता. आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही पण इथे जेवण करायला बसलो आणि आर्यंश पण त्याची पुरणपोळी मस्त एन्जॉय करतोय. त्याला तर खूप आवडते पुरणपोळी. पण पुरणपोळीच्या स्वयंपाकानंतर हा जो पसारा असतो ना आवरायचा, याचं खूप टेन्शन येतं. तरी जेवण बनवताना बरीचशी भांडी मी घासून टाकते, पण तरी पण पुरणपोळी म्हटलं की मग एक्स्ट्राची भांडी येतातच. तर आता कंटाळा करून पण जमणार नव्हतं, कारण आपल्याशिवाय दुसरं कोण करणार ना. त्यामुळे मग पटकन असं सगळं किचन छान आवरून घेतलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि दुपारी जो काही थोडासा फोटोशूट केला तर ते फोटोज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.